Daryapur शहर हे स्पर्धा परीक्षेचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. अनेक अधिकारी कर्मचारी या शहराने महाराष्ट्रासह संपूर्ण भारताला दिले आहे. परंतु स्पर्धा परीक्षेत तसेच भरती प्रक्रियेत वारंवार होणाऱ्या गैरप्रकारामुळे प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम होऊन नैराश्याची भावना निर्माण झाली आहे. भरमसाठ शुल्क व शुल्कवाढीमुळे सर्वसामान्य विद्यार्थी त्रस्त झालेला आहे. सोबतच सरळ सेवा भरतीत पेपरफुटी, पेपरफुटी प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई व्हावी, सरळ सेवा भरतीकरिता S S C, M P S सीच्या धर्तीवर स्वतंत्र आयोग नेमावा, सरकारी नोकऱ्यांमध्ये खाजगीकरण पूर्ण बंद करावे, उत्तराखंडच्या धर्तीवर पेपरफुटीबाबत कडक कायदा करावा, तसेच सर्व परीक्षांसाठी शंभर रुपये नाममात्र शुल्क आकारण्यात यावा, पेपरफुटीला आळा घालण्यासाठी परीक्षा केंद्राला कठोर निकष घालून द्यावे, परीक्षा अधिकृत केंद्रावरच घेण्यात यावी, पूर्ण क्षमतेनुसार शिक्षक भरती तात्काळ करण्यात यावी, सरळ सेवा परीक्षा दिलेल्या अभ्यासक्रमानुसारच घेण्यात याव्यात अशा अनेक मागण्यांसाठी बुधवारी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती दर्यापूरच्या गेटवरून दर्यापूर शहरात स्पर्धा परीक्षा विद्यार्थी एल्गार मोर्चा निघाला असता सर्वप्रथम आमदार बळवंत वानखडे यांना वरील विषयाचे निवेदन सादर करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून एल्गार मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पंचायत समिती कार्यालय दर्यापूर येथून झाली. त्याप्रसंगी विविध घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या विद्यार्थ्यांच्या मोर्चामध्ये सावित्रीबाई फुले, मा जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अब्दुल कलाम इतर मान्यवरांच्या प्रतिमांनी मोर्चा सजला होता. मोर्चा दर्यापूर बनोसा शहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर येऊन ठेपला. त्याच ठिकाणी इंजिनियर नितेश वानखेडे, अंकुश अब्रुक व इतर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या मोर्चात नितेश वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन अंकुश अरबट, ज्ञानेश्वर मेश्राम, अंकुश अब्रुक, राजेश तायडे, अक्षय धांडे, सागर भारसाकडे, आकाश चौरपगार, शेखर खडसे व स्पर्धा परीक्षा एल्गार समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. मोर्चामध्ये एकच झेंडा फडकताना दिसला, तो म्हणजे तिरंगा. लोणारकर यांनी निवेदन स्वीकारून वर मुख्यमंत्र्यांकडे पाठवित आहोत असे सांगितले. यावेळी ठाणेदार संतोष ताले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.